नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगळे विषय, वेगळ्या विषयात वेगळ्या मुलाखती, वेगळ्या चर्चा दाखवत असतो. आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्ष पाच कोटीच्या जवळपास आहेत. आम्ही विषय कोणतेही असो थेट आणि आरपार दाखवण्याचं काम करतोय. तुम्ही आताचे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आणि इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर इंस्टाला आमच्या फॉलो करा, म्हणजे तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या मुलाखती हटके दाखवणारं फक्त आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. तुम्ही आता सबस्क्राईब करा. आता आपण मूळ विषयाकडे जाऊया. मी तुम्हाला काल एक बातमी दाखवली होती की धाराशिवच्या आर आर टी I कार्यकर्ता बाळासाहेब सुभेदार यांनी अनेकांना ब्लॅकमेल केलं, अशी हेडिंग होती बातमीची. त्या अनुषंगानं मी प्रकरणाच्या सगळ्या बाजू दूध का दूध पाणी का पाणी दाखवलं होतं. मूळ विषय असा होता की धाराशिव तालुक्यातल्या दावतपूर इथल्या ऋषिकेश वशिष्ठ नरटे या मुलाला माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी फसवलं होतं. दोन लाख साठ हजार रुपये त्या मुलाकडून घेतले. त्याचं कारण काय होतं तर त्या मुलाचे आई वडील वारले होते, तर त्या मुलाच्या नावे जमीन करून देण्यासाठी त्यांच्या त्या मुलाकडून दोन लाख साठ हजार रुपये घेतले, असा त्या मुलांना तक्रारी अर्ज दिला होता. आणि त्याच्या अनुषंगाने मी प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवल्या होत्या. त्याच्यासोबत त्याचे चुलते होते, दोन साक्षीदार पण आणले होते. विषय काय होता ते दूध का दूध पाणी का पाणी, आणि त्याच्यामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते बाळा बाळासाहेब सुभेदार यांची सुद्धा मुलाखत दाखवली होती. आता ही मुलाखत प्रसारित झाल्यानंतर परत मला आज बाळासाहेब सुभेदार यांनी फोन केला आणि त्यांच्याकडे काही महत्वाचे कागदपत्र आहेत आणि दाखवायचे तुम्हाला सुद्धा, म्हणून त्यांनी मला फोन केलाय. परत मी त्यांच्याकडे आलोय. नमस्कार, TODAY SAMACHAR स्वागत आहे. काय विषय होता फोन केला तुम्ही? कालचा विषय तर आपण केला होता, तुमची पण प्रतिक्रिया दाखवली होती, त्यांची पण दाखवली होती. पण तुम्ही म्हणताय की कागदपत्र आहेत, हे कागदपत्र त्यांच्या गट्टा आहे समोर, एवढा मोठा गट्टा आहे, पण विषय काय आहे आजचा नेमका?
विषय असा आहे की त्यांनी जी काय माझ्यावरती अलिगेशन केलेले आहेत त्या अलिगेशनच्या अनुषंगानं त्या सर्व जे काय प्रकरण आहेत ते न्यायप्रविष्ट आहेत, न्यायालयामध्ये दाखल आहेत. यापूर्वी जी काय दशरथनं माझ्या विरोधामध्ये तक्रार दिली त्याला मी दिवाणी न्यायालयामध्ये आव्हानित केलेला आहे, त्याच्यावर मानहानीचा दावा दाखल केलेला आहे. दुसरी गोष्ट, ऋषिकेशनं जी काय तक्रार माझ्या विरोधात दिली त्यालाही मी आव्हानित केलेलं आहे, ती बी न्यायप्रविष्ट आहे, त्या न्यायालयामध्ये दावा दाखल आहे. जो की मी जी दशरथच्या विरोधात जी दावा दाखल केलेला आहे तो रेव्हेन्यू दिवाणी रेग्युलर दिवाणी दावा क्रमांक अडोतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा धाराशिव येथील दिवाणी न्यायालयामध्ये दाखल आहे आणि तो आज बी न्यायप्रविष्ट आहे. दुसरा जो ऋषिकेशनं जी माझ्या विरोधात तक्रार दिलेली आहे ती तक्रार देखील मी चॅलेंज केलेली आहे, तोही दावा जो आहे तो न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे. तर दावा असा आहे की रेग्युलर दिवाणी दावा क्रमांक सहाशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा बाळासाहेब वर्सेस ऋषिकेश असा दावा दाखल आहे.
हम्म
ही दोन्ही दावे दाखल असताना आता मला सांगा, माझ्यावर त्यांचा आरोप आहे मी पैसे वगैरे घेतले, बरोबर आहे. त्यांना न्यायालयात जावं म्हणलं नाही, मीच त्यांचं त्यांनी जी माझ्या विरोधात दिलेली तक्रार आहे ती मी चॅलेंज केली की ही माझ्यावर जी केलेली अलिगेशन आहे ती खोटे आहे आणि मी त्यांच्यावर मानहानीचा दावा दाखल केलेला आहे. आणि माझ-, माझी जी काय त्यांनी मानहानी केलेली आहे ती माझी मानहानी भरून निघावी.
कशासाठी केलाय?
मेहरबान न्यायालयानं ह्याचं दूध का दूध वर पाणी का पाणी करावं. तिचे जे काय आरोप आहेत त्याचंही म्हणणं ऐकून घे घेतं न्यायालय, माझंही म्हणणं ऐकून घेतं. माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, त्याचा आहे नाही मला माहिती नाही. मग न्यायालयामध्ये न्याय मागायचं सोडून न्यायालयापेक्षा पोलीस खातं, कुठलंच खातं किंवा कुणीच मोठं नाही या जगामध्ये. कुणी मोठं आहे का?
हम्म, नाही.
पंतप्रधान सुद्धा मोठा नाही. मग बाकीचं पोलीस खातं असू द्या किंवा कलेक्टर ऑफिस असू द्या, नाही. जे केस न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे त्याच्यामध्ये वेगळ्यानं गुन्हा दाखल होऊ शकतो का? नाही होऊ शकत. मग हा जो खटाटोप आहे, हा जो उपद्व्याप आहे कशासाठी? तर हा उपद्व्याप कशासाठी आहे? तो जो हा उपद्व्याप कशासाठी करतोय की माझ्यावर गुन्हा दाखल करा. मी त्या गुन्ह्याला तर भीक कधीच घालत नाही. यापूर्वी माझ्यावर असे बरेच जणांनी खोटे नाटे गुन्हे दाखल केले, त्याला मी भीक घातली नाही, ह्याला भीक घालणार नाही. तर हा उपद्व्याप कशासाठी आहे? तर ह्याचं खरं मूळ कारण काय आहे? तर दशरथ जो आहे तो दशरथ तात्याबा नरटे नसून दशरथ पंढरी ठवरे आहे.
म्हणजे
म्हणजे तो जो तात्याबा नरटेचा मुलगाच नाही, जो की ऋषिकेश म्हणतो हा माझा चुलता आहे. आणि ऋषिकेशनं स्वतः कोर्टामध्ये शपथपत्र दिलेलं आहे. ऋषिकेशनं दिलंय, आरतीनं दिलंय, त्याची बहीण जी आहे आरती, त्या आरतीनं दिलेलं आहे, त्याची आई आहे त्या आईनं शपथपत्र दिलेलं आहे, प्लस दशरथच्या बहिणीनं शपथपत्र दिलेलं आहे, ऋषिकेशच्या आत्यानं शपथपत्र कोर्टामध्ये दिलेलं आहे की हा आमचा कुणीही लागत नाही, हा तात्याबा नरट्याचा मुलगा नाही. कोण? दशरथ जो आहे तो नाही, तो दशरथ पंढरी ठवरे आहे. की मी दिले का शपथपत्र नाही. मग नंतर ह्याने ज्या वेळेस हा विषय कुठून चालू झाला तो तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस मी ह्याला ह्याला जे प्रेशर वगैरे केलं, ह्याने जे काय हे केलं, ह्या दोघं एकमेकाच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये दावे आहेत त्यांचे, ऋषिकेश आणि दशरथचे.
कोणाचे?
मग ह्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस ऋषिकेशचे वडील वारले, त्याच्या वडिलाच्या नावावरती काही जमीन आहे, काही वडिलोपार्जित आहे, काही त्याच्या वडिलांना खरेदी घेतलेली आहे. मग त्याच्यामध्ये मला हा चुलता जो आहे तो असं असं करायला लागलाय, हे करायला, तो माझी जमीन हडपायचा प्रयत्न करायला लागला. आता मी त्याच गावातला असल्यामुळं त्या गावात लहानाचा मोठा झालेला आहे, मला मी सोशल वर्क करत असल्यामुळं तो माझ्याकडे मदत मागायला आला. मग मी काय मदत करू शकतो तुला? ते कागदोपत्री वगैरे मला काहीच कळत नाही. मी कधी माझ्या आयुष्यामध्ये आता तर लहान बाहेर पडलोय आणि मला कोर्ट कचेरी वगैरे काय माहिती नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी म्हणलं हे सगळे म्हणजे सांगायचं म्हणजे कसं की दशरथ जो आहे ना इतका म्हणजे खालच्या स्तराचा माणूस आहे, ती कधी कुठल्या म्हणजे पैशासाठी याच्यासाठी काही करू शकतो, काही म्हणजे की कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. की यापूर्वी त्यांनी सांगितलं की पोपट माझा मित्र आहे, हो आहे मित्र माझा, मी सांगतो ना आहे मित्र. कमलाकर माझा मित्र आहे, हो आहे कमलाकर माझा मित्र.
आणि कमलाकरचं आणि पोपटचं सर्वाधिकार पत्र माझ्याकडे आहे. यानं त्याच्या विरोध सावकारकीचा खोटा दावा दाखल केलेला आहे आणि त्याच्यातलं सर्वाधिकार पत्र माझ्याकडे आहे. मी ती केस चालवतोय आणि ती केस चालवून मी सोडावं म्हणजे ह्यानं जे बी काही करावं, ह्यानं येड्यात काढावं, लोकांच्या अज्ञानाचा गैरफायदा. ग्रामीण भागातली जी लोक असतात ती सगळी सज्ञान नाही, ती त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा उचलून त्याला हा ब्लॅकमेल करतो.
कोण करतंय?
हा दशरथ. मग जमीन त्या तो जो कमलाकर आहे, कमलाकरनं रितसर जमीन वशिष्ठकडून विकत घेतली होती. मग ती विकत घेतल्यानंतर ह्याला माहिती झाल्यानंतर ह्यानं त्याचा फेर अडविला की हे सावकारकीतून व्यवहार झाला, हा झाला, त्या झाला, असं करून हे केलं. मग त्याच्यामध्ये सावकारकीचा दावा दाखल केलेला आहे. मग तो सावकारकीचा दावा ह्यानं ह्याच्या सोयीप्रमाणे चालविणार, त्यांच्या अज्ञानाचा फायदा गैरफायदा घेत. आता बाकी कुणाला मॅनेज करायचं ते केलं असेल त्यानं, पण इथं मी मॅनेजच होईना ना. पहिला कॉल मला काय आहे त्याचा, त्यानं काल स्पष्ट सांगितलं की मी पहिलं फोन केलो आणि त्याला सांगितलं की आमच्या भांडणामध्ये तू पडू नको. का रे बाबा पडू नको? समजा एखाद्याच्या, आता तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलो, त्याची मुलाखत घ्यायला, मी तुम्हाला म्हणू शकतो का हे त्यांची मुलाखत घ्यायला जाऊ नको? ज्याचं एखादा जर समजा पीडित असेल, शोषित असेल, उपेक्षित असेल, तर जी की समाजामध्ये सोशल वर्क करतो किंवा इतर काही डिपार्टमेंट आहेत किंवा राजकीय पुढारी आहेत यांच्याकडे तो मदत मागायला जात असतो. आणि त्याच पद्धतीने तो माझ्याकडे त्यावेळेला मदत मागायला आला होता. मी त्याला नकार दिला होता, परंतु नंतर तोच व्यक्ती पोपटला घेऊन आला त्याच्या हातापाया पडून, आणि पोपटनं मला म्हणला जाऊ दे माझ्या खातीर घे म्हणला, त्याला मदत कर म्हणला, म्हणून मी त्याला मदत केली. दुसरी गोष्ट, हा त्याला मदत मी इनलिगल केली असेल, मी काय खोटं नाटक केलं असेल तर ती न्यायालयाच्या समोर त्यानं निदर्शनास आणावं. न्यायालयामध्ये दावे चालू आहेत ना, न्यायालय आज जी इथं जी वरडायला लागलाय ना ती न्यायालयामध्ये मांडू दे की न्यायालय त्याचा निर्णय करण्यासाठी सक्षम आहे. आणि त्यानं जी काय जी ऋषिकेशची आत्या आहे सविता म्हणून, तिला मॅनेज करून हिनं तिला हाताशी धरून यांचा जो प्लॅन आहे ना, ही तिघजण आहेत, म्हणजे एक आपलं सविता ही वशिष्ठची बहीण, हा दशरथ आणि दशरथची बहीण सुनंदा म्हणून आहे. ह्या तिघांनी काय केलं माहिती आहे का, ह्याची जमीन हडपायची आणि त्या हडपायची म्हणजे काय आजचा प्लॅनिंग नाही, खूप वर्षापासूनच ही प्लॅनिंग आहे. एक तर त्या वशिष्ठला दारूचं व्यसन होतं, ही सत्य परिस्थिती आहे. त्या दारूच्या व्यसनामध्ये ह्यानं म्हणेल तसं त्यानं म्हणजे म्हणजे त्याच्या घरातले आई वडील वगैरे अशिक्षित, ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. मग त्याचा गैरफायदा घेऊन त्याला वेळोवेळी काय दारू प्यायला वगैरे पैसे देऊन वगैरे असाच त्याला ही केला, ऑपरेट केला. मग त्याच्यातली काही जमीन जी आहे ती अशीच सवितानं तिच्या नावावर करून घेतली. आता सविता कोण आहे? मुलगी आहे. जी जमीन वल्लोपार्जित आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या वारसाच्या विनासहमती हिनं त्यावेळेला नावावर करून घेतली, खरेदी करून दाखवली तिच्या नवऱ्याच्या नावानं.
पुन्हा सुनंदानं त्याच्यातली काही जमीन ही केली, ह्यांचा जो अट्टा ठरला तू एवढी घे, ह्यानं एवढी घेतो, मी एवढी घेतो. मग आता शेवटी राहिला कोण? दशरथ. मग ह्यांच्यात वादावादी व्हायला लागल्या, वादावादी व्हायला लागल्या की सुईनं मग दशरथची पोरगी सुनंदाच्या मुलाला दिलेली आहे. मग पुन्हा ह्यानं काय केलं, तिनं इकडं कोर्टात शपथपत्र दिलं, कोर्टात आली ह्याच्या बाजूनं साक्ष द्यायला, की ह्यानं लगेच तिच्या विरोधामध्ये काय केलं, दावा दाखल केला माझ्या पुरीला सांभाळत नाही म्हणून. आणि पुरीला तर नांदू हेच देत नाही. मग असं दाखल करून त्याला तिला ब्लॅकमेल केलं. पुन्हा ह्याला बी शेतामध्ये जाऊन, आता ह्याला ह्याच्याकडे एक उत्पन्नाचं साधन कुठलंच नाही, मग शेतामध्ये जाऊन ज्यावेळेस माल वगैरे काढायचा त्यावेळेला अडवायचं, भरडू द्यायचं नाही, तिथं वाद घालायचा. मग ह्याच्या पाठीमागं कोण आहे? मग ह्या गोष्टीला ती वैतागलं. मग त्याला जी काय आर्थिक जी काय दररोजची गरज भागायची, जी काय उपजीविका आहे, त्याला इतर साधन नाही ना. मग ती कुठंच मग हे होऊ देना गेला गावात मध्ये सारखं मग वाद घालणे, त्याच्याबरोबर हे करणे. मग त्याच्यामध्ये जो काय वाद घातलेला आहे शेतात जाऊन वगैरे त्याला, त्याच्यामध्ये सुद्धा ऋषिकेशनं त्याच वेळेला ढोकी पोलीस स्टेशनला एनसी दाखल केलेली आहे. आणि त्या वादाचं सगळं व्हिडिओ चित्रीकरण त्या ऋषिकेशनं स्वतः त्याच्या मोबाईलवरून मला पाठवलेलं आहे. मी त्यावेळेला कुठं होतो? धाराशिवमध्ये होतो. त्यानं कुठं होता? दाऊदपूरमध्ये होता. पण मी काय सांगितलं, रितसर ज्या बी वेळेला मला फोन आला कायदेशीर बाबा तुम्ही पोलीस स्टेशनला जातात मग. आणि त्या वेळेला पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर तिथं पोलीस स्टेशनचा एक कर्मचारी, पोलीस कर्मचारी तिथं गेलेला आहे घटनास्थळावर, आणि त्याचं सुद्धा व्हिडिओ चित्रीकरण आहे. आणि तो म्हण तो सांगतोय पोलीस कर्मचारी की ह्याला काही माल द्या, त्याला काय माल द्या, हा अधिकार कोणी दिला त्याला? तोही कुणाच्या बाजूने बोलतोय? दशरथच्या. दशरथचा सात बाऱ्यावर नामोनिशान नाही हो. हा काय म्हणतो, वारस आहे मी. वारस कशा सोबत आहे म्हणतो, तू हेअरशिप काढलं, हेअरशिप काढलं, सक्सेशन प्रमाणपत्र काढलं का? नाही, सक्सेशन सर्टिफिकेट नाही. आणि वारसाचा फेर यापूर्वी झालेला आहे. जी तात्याबा सीताराम नरटे यांच्या नावावर जी जमीन होती त्यांच्या वारसाचा फेर यापूर्वीच झालेला आहे. मग त्यावेळेला का तू माझा त्याच्यात नाव टाकलं नाही म्हणून हरकत घेतली नाही?
म्हणजे तुमच्यावर जे आरोप केले आहेत त्यांनी काल की तुम्हाला पैसे दिले, बंधाऱ्यावर नेऊन दिले, तुम्ही काही नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला ब्लॅकमेल केलं, अधिकाऱ्याला ब्लॅकमेल केलं म्हणत ते सोबत कोण होतं ते दुसरे?
घेतली.
तुम्ही ऐकली ना पूर्ण मुलाखत?
ऐकलं ऐकलं.
काय म्हणले तुमचं, कोणी आरोप केलाय तो?
तो जो आरोप जे आहेत ना माझे, जो त्याच्यामध्ये एक वामन शिंदे म्हणून आहे,
त्यानं कसं काय काय म्हणलं तो आरोप?
तो वामन शिंदेचा रोल तुम्हाला सांगतो. त्याचा भाऊ सरपंच आहे आणि त्याच्या भावाच्या विरोधामध्ये मी ज्यावेळेस त्यांना ग्रामपंचायतचा जे काय कारभार करत, यापूर्वी पण माझ्या ग्रामपंचायतच्या तक्रारी होत्या, तत्कालीन सरपंचावर वगैरे गुन्हे दाखल, तसंच त्याच्या भावावर सुद्धा माझा गुन्हा दाखल आहे. त्याची केस कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे, चालू आहे ती. आणि त्या तक्रारी वगैरे दिलेल्या आहेत, ते भाऊ बंद वगैरे आहेत, त्याचा एक राग त्याच्या मनामध्ये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो जो आहे तो एका गंभीर गुन्ह्यामध्ये सजा भोगून आलेला कैदी आहे.
वामन शिंदे, आणि त्याचा धंदा आहे दारू वगैरे प्यायला जर कोणी जर पैसे दिले ना त्याला शे पाचशे रुपये की तो लगेच त्याच्यासोबत चालला, त्याची जामीन घ्यायला जातो, कुणाच्या बाजूने खोट्या साक्षी द्यायला जातो. आजपर्यंत किती साक्षी दिल्या त्या खोट्या, किती जणांच्या अशा जामीन घेतल्या, हे सगळे रेकॉर्ड काढले मी. त्याला सजा लागलेली आहे, शिक्षा भोगून आलेला तो कैदी आहे आणि त्याच्या भावाच्या तक्रारी दिल्या याचा राग मनात धरून त्यानं तो, आणि हे जे आहेत ना दशरथ, वामन आणि तो जो लक्ष्मीकांत थोरात, हे एकमेकाचे सगळे सोयरे आहेत, सगळे सोयरे, त्रेस नाहीत. आता तो कुमार ही तिथं पैसे वगैरे दिले ही तर सगळं खोटं आहे. तिसरी गोष्ट, जी काय ऑनलाईन वगैरे ट्रान्झॅक्शन आहेत त्या संदर्भामध्ये माझा त्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने माझा रिसर ढोकी पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे, त्यांना मी जबाब दिलेला आहे. आणि चौथी गोष्ट अशी आहे त्याच्यामध्ये की ज्याच्या अकाउंटहून मला पैसे ट्रान्सफर केलेले आहेत असे मी त्याचा सुद्धा तुम्ही जबाब नोंदवा असं मी ढोकी पोलीस स्टेशनला विनंती केलेली आहे. त्याचा देखील जबाब नोंदवावा त्याने, कारण त्यानंही सांगावं, त्याला माहिती आहे ना, तोही माझ्याकडे आलेला होता. कोण? ऋषिकेश आलेला होता, ऋषिकेशचा भाऊजी आलेला होता अविनाश, त्याची बहीण, ऐका ना, त्याची बहीण माझ्याकडे आलेली होती आरती, अं, परत त्याची आई माझ्याकडे आलेली होती, दशरथची बहीण जी आहे सुनंदा ती माझ्याकडे आलेली होती, सुनंदाचा नवरा रामदेव माझ्याकडे आलेली होती.
कुठून पैसे दिले त्यांनी?
ऑफिसला याचं सगळं सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आहे.
पर
ऐका ऐका, ते आलेल्याचं माझ्याकडे सगळं सीसीटीव्ही फुटेज आहे.
ठीक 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 आहे. ज्यावेळेस तुम्हाला पण नव्वद हजार रुपये ऑनलाईन केले म्हणतात ते केलेत का त्यांनी नव्वद हजार रुपये
हं. कोणते? जी ऑनलाईन केलेली जी अमाऊंट आहे ना मला, जी ऑनलाईन केलेली अमाऊंट आहे ती कधी केलेली आहे, त्यावेळेला नाही केलेली.
कधी केली?
जी त्या ऋषिकेशनं काय केलं होतं की मला पैसे वगैरे नाहीत खर्चायला तात्पुरता, ही तर असं करायला लागले मला, मग त्याला खर्चण्यासाठी कोर्ट कचेरीसाठी वगैरे म्हणून माझ्याकडून त्यानं वेळोवेळी काही पैसे घेऊन गेलेला होता. आणि ती जी काही वेळोवेळी पैसे घेऊन गेलेली जी अमाऊंट आहे ना ती त्याच्या भाऊजीनं वगैरे जे आहे त्याचा अविनाश वगैरे त्यानं म्हणला होता की त्याचा काही विषय नाही, मी तुम्हाला देतो तोपर्यंत द्या त्याला. आणि ती त्यांनी मला पाठवलेली रक्कम आहे, ती ऑनलाईन पाठवलेली आहे.
पर ती रक्कम ज्यावेळेस पाठवली त्या अविनाशने, तुम्ही कुठं होते त्यावेळेस?
हो,
रक्कम तुमच्या खात्यावर आली त्यावेळेस सोबत कोण होतं का तुमच्या त्यावेळेस?
धाराशिवमध्ये. आता त्यावेळेस आता ते दोन कोण नाही नाही हेच नव्हते सोबत.
ही लोक सोबत होते काही? हे नव्हते. आणि ते ते भाऊजी त्याचे काय काय नाव त्याचं? अविनाश.
अविनाश कोळेकर
त्यांनी त्यांनी कुठून टाकली रक्कम काय?
ते त्यावेळेला बहुतेक तिकडे तुळजापूरलाच होते वाटतं.
बरोबर आहे, म्हणजे असंच काहीतरी झालेलं असावं.
हा हो हो
पण ते तुम्हाला म्हणजे तुम्ही उसने पैसे दिलेले परत मिळाले असं तुमचं म्हणणं आहे, आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला दोन लाख साठ हजार दिले.
परत हो तेच सांगतोय ना, दोन लाख साठ हजार रुपये जे दिलं म्हणताय ना त्यांना, एक माझा पहिला ठीक आहे, दोन लाख साठ हजार दिले ना, आपण थोड्या वेळासाठी गृहीत धरू दोन लाख साठ हजार रुपये त्यानं मला दिले, गृहीत धरू आपण दोन लाख साठ हजार रुपये त्याच्याकडे कुठून आले?
ते म्हणतात बंधाऱ्यावर दिलं.
त्याच्याकडे उत्पन्नाचं साधन नाही. त्यानं जसं म्हणतो माझ्याकडे उत्पन्नाचं साधन नाही, माझे तर साधनं काय आहेत ती मी योग्य त्या अथॉरिटीकडे दाखवून त्यांना दोन लाख साठ हजार रुपये मला दिलेल्याचं जसं हे जर स्टेटमेंट दाखवतो त्याचं बाकीचं रोख दिलं म्हणतोय. दोन लाख साठ हजार रुपये त्यानं कुठून आणले ह्याचं त्यानं स्टेटमेंट देव ना देव. समजा ह्याच्याकडून उसने घेतले, त्याच्याकडून व्याजाने घेतले, पुन्हा त्याच्याकडून ही घेतलं तर त्यांना समोर आणावं. मी जसं म्हणतोय की मी त्याला पैसे दिलेले होते काही, ती मला त्यानं परत केलं, तसं सांगणार यावं ना समोर कुणाकडून घेतली ती. त्यानं ते सांग, त्याच्याकडे त्यानं काय म्हणते माझी परिस्थिती नाही, मी कोणाकडून खाजगी सावकाराकडून वगैरे व्याजानं काढू. कोण आहे तो खाजगी सावकार? येऊन सांगावं ते नाही ना माझ्या माझ्याकडून बाबा असे असे पैसे घेतलेले आहेत. हा आहे का कोण समोर? नाही. दोन दोन लाख साठ हजार दिले म्हणते तर दोन लाख साठ हजाराचं स्टेट.
ते साक्षीदार आहेत की पुढं, ते साक्षीदार समोर दिलं म्हणते
अहो साक्षीदार आहे तो. मी काय म्हणालो, जी साक्षीदार आहे मी सांगितलं ना, मी सांगितलं ना ती दारू पिऊन आजपर्यंत किती जणांच्या ह्याच्यात खोट्या साक्ष्या दिल्या आणि ती खोट्या ठरल्या.
होते का पण माणसं तिथं?
आजपर्यंत किती जणांच्या प्रकरणामध्ये असं तोंड घालून दारूच्या बाटलीसाठी आणि मटणाच्या ताटलीसाठी यांनी जी काय धंदा उघडलाय ना त्या गावामध्ये, ती मी सांगायला लागलोय तुम्हाला. हे कोण यांचे सगळे यांचे हा
आणि ते बाया नाचवलेला फोटो पण दाखवला त्यांनी काल, बाया नाचवल्या तर फोटो होता त्यांच्याकडे,
मी कोण नाचायले आणि कोण नाचवायला लागले नाही नाही त्याचा व्हिडिओ दाखवला.
कालच दाखवले तुम्ही. आज
नाचवायला कोण, नाचवायला कोण, नाचवायला कोण, नारळ कोण फोडलाय दशरथनं, नाचायला कोण ऋषिकेश नाचायला, त्याचा बी व्हिडिओ मी तुम्हाला दाखविला.
हम्म हम्म बैल कोणाचे होते
आणि बैल कोणाची, बैल तिसऱ्याचीच.
म्हणजे?
आणि माझा माझा काय संबंध आहे? माझे तर माझे माझ्याकडे तर बैल नाहीत.
हम्म
दाऊदपुरी माझा आजोळ आहे, माझ्या मामाकडे बी बैल नाहीत. सांगायचं म्हणजे माझ्याकडे बी नाहीत, माझ्या मामाकडे बी नाही, आणि मी त्याच्यातला शौकीन नाही बी. आणि तुम्ही मला कधीपासून ओळखताय तेव्हापासून आजपर्यंत अशा गोष्टीचा मी शौकीन आहे का नाही तुम्ही मला चांगल्या प्रकार, तुम्हीच नाही तर पूर्ण धाराशिव जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातले बी लोक मला ओळखतात.
हम्म
आणि ज्या गोष्टी मला करायच्या असतात ना त्या मी जग जाहीर करतो, असं पडदे अडवून किंवा असं छुपे रुस्ताम नाही.
म्हणजे सगळं खोटंच आहे का कालचं?
ह्या सगळ्या ही काय सांगायला लागलोय मी की ह्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. म्हणजे एखाद्याला डाग कुठले हे आता त्या त्या न्यायालयामध्ये केसेस चालू आहेत, प्रत्येक स्टेप्स असतात न्यायालयात.
आता हे निकाल कधी निघतील प्रकरण एवढं गट्टे किती किती जागी तक्रारी चालू आहेत आता?
आता हे माझे दोन डिफेमेशनचे दावे चालू आहेत. ऋषिकेशनं जे काय केलेले केसेस आहेत ती त्याच्या चालू आहेत, दशरथनं जी काय त्याच्या विरुद्ध केलेले आहेत ती चालू आहेत, प्लस पुन्हा त्याच्या जी काय आत्यानं वगैरे केलेल्या आहेत त्या ऋषिकेशच्या, ती एकमेकाविरुद्ध दावे चालू आहेत. ह्या दावे सगळे स्टेप बाय स्टेप जर चालवले आता, आणि मी तीच करतोय, सगळे दावे दावे जे माझे जे आहेत ना ते मी स्टेप बाय स्टेप चालवतोय, म्हणजे तारीख वगैरे वाढवायचा वगैरे चान्सेस मिळू देत नाही.
बरं काय म्हणायचं तुम्हाला आता शेवट?
शेवट काय म्हणायचंय मला,
दोन लाख साठ हजार घेतलेत का नाही?
दोन लाख साठ हजार दिलेले नाहीत मला, दोन लाख साठ हजार तर दिलेलेच नाहीत, हेच सगळं खोटं आहे.
त्यात तर काही विषयच नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी असं सांगतोय की जो दशरथ म्हणतोय मी, दशरथ तात्याबा नरटे, तर त्यांची वंशावळ सांगतोय मी तात्याबा नरटेची.
हं.
तात्याबा नरटेचे जी काय तुकाराम नरवटे म्हणून होते, त्यांचं रेकॉर्डला नाव आहे वाटतं, त्यांची वंशावळ काढलेली आहे मी. सगळे माझ्याकडे कागदोपत्र आहेत, सगळे सर्टिफाईड नकला आहे त्या. तुकाराम नरवटे यांना दोन मुलं होती, एक बाबाराव आणि दुसरा सीताराम. मग जो बाबाराव होता तो बाबारावला एक मुलगा होता शामराव, आणि शामरावला दोन मुलं होते, धोंडीराम आणि वसंत. हे दोन आज बी धोंडीराम आणि वसंत हे दाऊदपूरमध्ये हयातीमध्ये आहेत. आणि सीताराम तुकाराम नरवटे याला एक मुलगा होता तात्या सीताराम नरवटे. हे रेकॉर्डला नाव आहे बरं का, नरवटे आणि नरटे असे त्याच्यामध्ये हे हे आहे.
हं.
त्यामध्ये लिखापडीमध्ये ते होऊ शकतं नरटेचं नरवटेचं, जसं की अं, तात्या हा, कानामा तात्याचं तात्याबा असं होऊ शकतं, परंतु डायरेक्ट तात्याबाचा म- आपला पंढरीचा तात्याबा आणि ठवरेचा नरटे असा होत नाही.
काना मात्रा हं.
मग तात्याबा सीताराम जे नरटे आहेत यांना पाच अपत्य आहेत. एक आहे महानंदा, दुसरी आहे सविता, तिसरी आहे कविता, चौथी आहे अनिता आणि पाचवा जो आहे तो वशिष्ठ. वशिष्ठला दोन अपत्य आहेत, ती एक ऋषिकेश आणि आरती. ह्याच्यामध्ये कुठंही दशरथ नाही. मग दशरथ कोण आहे? दशरथ पंढरी ठवरे. मग पंढरी शंकर ठवरे हे रेकॉर्ड आहे माझ्याकडे, डॉक्युमेंट्स आहेत सगळे. पंढरी शंकर ठवरेला एकूण चार अपत्य होते. मग पहिलं जे जे भगीरथी सुनंदा दशरथ, आपलं भगीरथी सुनंदा अं, दशरथ आणि अं, ही आहे आपला दुसरा एक मुलगा आहे अजून एक त्यांना, मग जनक जनक म्हणून भगीरथी सुनंदा जनक आणि दशरथ असे चार अपत्य कुणाला? पंढरी शंकर ठवरेला. आणि दशरथला तीन अपत्य आहेत, एक हनुमंत मोठा मुलगा आहे, दुसरी वंदना मुलगी आहे आणि तिसरा शिवाजी आहे. आता दशरथ पंढरी ठवरेचं म्हणणं असं आहे की माझ्या आई वडिलाकडून त्यांना तसं लिखित दिलेलं आहे बरं का, लिखित त्याच्या रायटिंग मधला विषय आहे की माझ्या आई वडिलांकडून अनावधानानं शाळेमध्ये दशरथ तात्याबा नरटेच्या ऐवजी दशरथ पंढरी ठवरे असं झालेलं आहे आणि ती चूक दुरुस्त मी गॅजेटमधून केलेली आहे.
केली आहे का त्यांनी?
गॅजेटद्वारे केलेली आहे. आता गॅजेट काय विषय ते पण सांगतो मी तुम्हाला. मग गॅजेटमधून ह्याने केली, केव्हा केली? त्याला नातवंड आल्यानंतर, नातवंड नातवंड आल्यानंतर ह्याने केली दुरुस्त. तोपर्यंत काय झोपला होता का? बरं ठीक आहे, तुझा बाप चुकला, तू का चुकला? तुझ्या पोराची नावा आज बी हनुमंत दशरथ ठवरे आणि शिवाजी दशरथ ठवरे असंच आहे. तुझा भाऊ आहे जनक, त्याचं बी नाव काय रेकॉर्डला वगैरे सगळीकडे जनक पंढरी ठवरे. सुनंदाचा निर्गम उतारा आहे माझ्याकडं शाळेचा, ते काय सुनंदा पंढरी ठवरे. मग ही कुठं लपणार आहे का? मग पंढरी आणि तात्याबा सीताराम नरटे ही दोन व्यक्ती वेगवेगळ्या आहेत. हा जो दशरथ आहे तो तात्याबाचा मुलगा नाही, दुसऱ्याच्या बापाला माझाच बाप म्हणून त्याच बापाची मी पैदाईस आहे असं म्हणून त्यानं त्याचे फक्त त्याच्या प्रॉपर्टीवर डोळा आहे, त्याचा प्रॉपर्टी हडप करण्याचा. आणि त्याने एवढं बी कबूल केलंय की वारसाचं फेर घेण्यासाठी मी ऍप्लिकेशन केलेलं आहे तलाट्याकडे. तलाट्याने घेतला नाही. तलाट्याने काय सांगितलं, सक्सेशन आणा. त्यांच्या विरोधात पण तक्रारी केल्या, त्याच्यामध्ये पण डुकी पोलिसांनी चौकशी केलेली आहे, त्याच्यात अहवाल दिलेला आहे की ही खोटे तक्रारी करतो, हा दशरथ तात्याबा नरटे नसून दशरथ पंढरी ठवरे आहे, यांच्या कोर्टामध्ये केसेस चालू आहेत, ज्यावेळेस कोर्टामधल्या केसेसचा न्याय निर्णय लागेल त्यानुसार पुढची कारवाई होईल, सक्सेशन प्रमाणपत्र वगैरे येईल त्यावेळेला. आणि यापूर्वीच वारसाचा फेर झालेला आहे. एकदा वारसाचा फेर झाल्यानंतर पुन्हा हा म्हणतो वारसाचा फेर करा, आणि खरेदी घेतलेली जमीन म्हणतो वल्लोपार्जित आहे, त्याचे पुरावे आहेत ना, रजिस्टर आहेत ना, वशिष्ठ खरेदी घेतली.
तुम्हाला काय म्हणायचं मग याला?
मग ही हा जो काय क्रिमिनल आहे, हा जो काय दुसऱ्याची प्रॉपर्टी हडप करण्याचा जो काय प्रयत्न करत आहे, तो मी न्यायालयामध्ये सर्व पुराव्यांशी मांडून तो त्याचा हाणून पाडणार आहे. त्याला जोपर्यंत शिक्षा लागत नाही तोपर्यंत मी कायदेशीर मार्गानं न्यायालयामध्येच दाद मागणार आहे. मी कुठल्याही प्रकारचा गैरमार्गाचा अवलंब करणार नाही.
बघा, माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांच्यावर जे आरोप होते त्या आरोपाबद्दल काल सगळ्या बाजू दाखवल्या त्या, दूध का दूध पाणी का पाणी केलं. तर परत आज बाळासाहेब सुभेदारांनी मला फोन केला आणि त्यांचं जे म्हणणं आहे ती त्यांनी बातमी ऐकली आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी मला बोलवलं होतं त्यांनी. परत मी आलो आणि त्यांची सविस्तर मुलाखत दाखवलेली आहे. विषय नेमकं काय आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे, हे नेमकं खरं प्रकरण काय आहे आणि यांच्यावर केलेले आरोप याबद्दल यांना काय वाटतंय, नेमकं सगळा विषय मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. विषय कोणतेही असू द्या, आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.